भक्ताविन देवा कैसा रूप घडे सेवा. शोभिविया येरा येरा सोने एके ठाई हिरा. देवाविन भक्ता कोण देता निष्कामता. तुका म्हणे बाळ माता जैसे स्नेह जाळ. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज भक्त आणि भगवंत यांचे एकमेकांशी किती घनिष्ठ नाते आहे हे सांगताना अभंगात म्हणतात की, भक्ता वाचून देवाची सगुण भक्ती कोण करेल? भक्ता वाचून देवाची सेवा कोण करेल? कारण भक्तामुळेच भगवंताला महत्त्व प्राप्त होते. हिरा सोन्यांच्या कोंदणातच शोभून दिसतो. म्हणजे सोन्याच्या अंगठीमध्ये हिरा बसविला की दोन्ही परस्परांमुळे सुशोभित होतात. तसा भक्त व भगवंताचा परस्पर संबंध आहे. देवाशिवाय भक्ताला निष्काम भक्ती शिकविणारा तरी कोण आहे? तुकाराम महाराज म्हणतात की आई आणि मुलाचे जसे प्रेमाचे नाते असते त्याचप्रमाणे देव व भक्तांचे जिव्हाळ्याचे नाते असते. रामकृष्ण हरी.